हॅलो फ्रेंड्स, कशात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. नेहमी आपण त्याच पद्धतीने पोहे बनवतो, परंतु आज जगातले सगळ्यात टेस्टी असे पोहे मी बनवणार आहे, ते पण आज एका नवीन पद्धतीने. पहा, यासाठी मी एक मोठी वाटी पोहे धुवून स्वच्छ घेतलेले आहेत आणि त्याला एक 5 मिनटं भिजवत ठेवलेलं आहे पोह्यांना. आता हे पोहे आपण एक सिक्रेट मसाला तयार करून करणार आहोत. खूप टेस्टी बनतात यामुळे पोहे. पहा, यासाठी मी लसूण घेतलेला आहे, थोडंसं जिरं घेतलं आहे, लाल तिखट घेतलं आहे आणि एक कांदा चिरून मोठा मोठा घेतला आहे. आता हे सर्व आपण खलबत्त्यात त्याला वाटून घेऊया. तुमच्याकडे खलबत्ते वगैरे नसेल तर मिक्सरला तुम्ही मोठं मोठं वाटून घेतलं तरी पण चालतं. पहा, मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा ॲड केलेला आहे, त्यानंतर लसूण, मीठ, लसूण, लाल तिखट, जिरं थोडंसं आणि चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. पहा, मीठ ॲड केलेलं आहे. आता छान हे बारीक करून घेऊया. पहा, छान याचं वाटण तयार करून घेतलं आहे आपण. पहा, गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात तेल ॲड केलेलं आहे. तेल पण छान गरम आहे, त्यात जिरं आणि मोहरी ॲड करूया. हे छान तडतड देऊया. जिरं मोहरी छान भाजलेली आहे तेलावर. आता यात एक बटाटा चिरून घेतला, ते ॲड करूया. छान बटाटा आपला फ्राय करून घेऊया. पहा, बटाटा पण छान असा फ्राय झालेला आहे. आता यामध्ये आपण शेंगदाणे ॲड करूया. शेंगदाणे पण छान भाजून घेऊया. त्यानंतर थोडासा कढीपत्ता छान फ्राय करून घेऊया तेलावर. पहा, शेंगदाणे बटाटा छान फ्राय झालेला आहे. आता जे आपण वाटण तयार करून घेतलं आहे ते ॲड करूया. छान याला आपण तेलावर 1 मिनिटभर परतून घेऊया, कारण यात कांदा आणि लसूण जे कच्चा वापरला आपण त्याचा कच्चेपणा निघून जाईल एवढं आपण 1 मिनिटभर याच्यावर परतून घेऊया तेलावर छान असं. पहा, या पद्धतीने पोहे बनवाल तर घरातले सगळे खुश होतील. खूप टेस्ट लागतात ते पोहे आणि खूप हिरवी मिरचीमुळे पोहे खात नाहीत लोक, हिरव्या मिरचीमुळे पित्त होते, ॲसिडिटीचा त्रास होतो म्हणून खात नाहीत. तर या पद्धतीने तुम्ही असे लाल तिखटवाले पोहे बनवू शकता आणि खूप टेस्टी बनतात. पहा, कलर पण किती छान आलेला आहे मसाल्याला. आता यानंतर थोडीशी हळद ॲड करूया, हे पण छान मिक्स करून घेऊया. नेहमी आपण पारंपरिक पद्धतीने बनवून खातोय, परंतु काहीतरी आपल्याला त्रास होतो म्हणून वेगळं ट्राय करू शकताय तुम्ही आणि खूप टेस्टी ही पोहे तयार होते. पहा, आपला मसाला छान तयार आहे. आता यामध्ये आपण पोहे ॲड करूया. थोडंसं चवीप्रमाणे आपण मीठ ॲड करूया, कारण मसाल्यात पण आपण मीठ ॲड केलं होतं. आता छान हे मिक्स करून घेऊया. पहा, पोहे छान आपण मसाल्यात मिक्स करून घेतले, पाहू शकता मस्त छान असे. आता थोडीशी कोथिंबीर ॲड करूया आणि अर्ध्या लिंबाचा रस ॲड करूया. हा मस्त चटपटीत हे पोहे तयार होतात. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही यात साखर पण थोडीशी ॲड करू शकता, एक चुटकीभर साखर.
पहा, आता एक मिनिटभर ह्याला असंच झाकून ठेवूया, म्हणजे छान वाफून निघतील पोहे. पहा, एक मिनिटभर आपण छान झाकून ठेवून हे पोहे वाफवून घेतलेले आहे. पाहू शकता, मस्त अगदी छान असे आपले पोहे तयार झालेले आहेत एका नवीन पद्धतीने. खायला खूप टेस्टी हे पोहे तयार झाले आहेत. पाहू शकता, पहा मस्त अगदी छान असे आपले पोहे तयार झालेले आहेत. चला तर काढून घेऊया. पहा किती सुंदर दिसत आहे. मस्त असे गरमागरम आपले चटपटीत पोहे तयार झाले आहेत. त्यासोबत लिंबू. हा खूप वेगळ्या पद्धतीने आपण हे पोहे ट्राय केलेले आहेत. तुम्हाला पण कशी वाटते रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.